आपलं स्वागत आहे. तर आपण आलो शेतामध्ये आणि आपण हे गावरान वांग लागवड केलेलं आहे मित्रांनो. तर त्याचं पाहू शकतो मी वाढ किती मोठी झालेली आहे. तर अक्षरशः अशी साईज आहे मित्रांनो, डायरेक्ट आपल्या बरोबर एवढी साईज आहे गावरान वांगाची मित्रांनो. तर तोडण्यासाठी खूप काटे लागतात मित्रांनो, त्याला पाहू शकता खूप काटे असतात ते पाहू शकता, अशा हाताला खूप काटे लागतात आणि गावरान वांग्याला सर्वात जास्त जास्त काटे असतात मित्रांनो. आणि अशी पद्धतीने आहेत त्याला वांग पाहू शकतो मित्रांनो, अशा पद्धतीने वांग आहेत आणि त्याला खूप काटे असतात पाहू शकता. तर त्याला खूप मोठ्या प्रमाणात काटे असतात. हे जे काटे ना असे पटकन टोचले जातात आणि डायरेक्ट आपल्या हातात खूप मोठ्या प्रमाणात रुतले जातात आणि खूप काटे लागतात मित्रांनो. पण खायला मात्र सर्वात भारी चवदार गावरान वांगे आहे मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं खायला खूप छान आहे आणि चवला पण एक नंबर आहे मित्रांनो. तर गावरान वांगा असं पद्धतीने वाढ झाली मित्रांनो. अक्षरशः आपल्याला डायरेक्ट जाण्या येण्यासाठी खूप अडचण झाली मित्रांनो. तर असं झाड आहे, ते झाडं असं पाहू शकतो तुम्ही, झाडांना असं पद्धतीने लागलेले काही काही वांग गावरान वांगे आहेत मित्रांनो. हे जे आहे ते हे खराब झालेलं वांग आहे मित्रांनो, पिकलं ते खराब झालेलं वांग आहे. तर खूप असे खराब वांगे निघतात. तर आपण खराब वांगे जर निघाले तर आपले बैल सॉरी आपल्या बकरी असतात त्यांना आपण घेऊन जातो खायला. आणि असे पद्धतीने वांगे आहे मित्रांनो, त्याला खूप काटे आहेत पाहू शकता मित्र तुम्ही. तर सर्वात जबरदस्त काटे असतात. हे काटे डायरेक्ट खातात सकाळी सकाळी जर आपण तोडत असताना तर खूप काटे लागतात. तर त्याच्यासाठी आपण स्वेटर वगैरे हँडग्लोव्ज वगैरे वापरतो, परंतु त्याच्यातही काटे निघून आपल्याला रोटून जातात, ते काटे खूप टोचले जातात, म्हणून आपल्याला खूप त्रास घ्यावा लागतो मित्रांनो गावरान वांग्यासाठी. आणि वांगाला भाव पण चांगला आहे, तर कमीत कमी 40 ते 50 रुपये किलोने विकले जाते मित्रांनो. कधी कधी 80 ते 100 पण जातात, पण आता थोडंसं मार्केट डाऊन झालेलं आहे, त्याला तरी 40 रुपयांनी किलो विकलं जात आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपला छोटासा हा आपण वांगा लागवड केलेला आहे मित्रांनो गावरान. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा मित्रांनो आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या. तर मित्रांनो भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान मित्रांनो. टाटा.